आणि ती म्हणजे धारावीला जे पहिलं विद्रोही साहित्य संमेलन झालं, त्या संमेलनाचा उद्घाटक म्हणून मी यावं असा पहिला फोन मला डॉक्टरांनी केलेला होता.
हेच धन आहे आमच्या घरी जे आहे ते शब्दांचीच शस्त्र आम्ही करू, तलवार हाती घ्यायची आम्हाला गरज नाही. आज शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. आमच्या जीवाचं जीवन कोणतं आहे तर शब्दच आहे, आणि धन कोणतं आहे लोकांना वाटायसाठी तर शब्दच आहे. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. गेले पलीकडं, फार विठ्ठल वगैरे वगैरे सगळ्या पलीकडे जाऊन एक नवा विश्व.
इथून पुढच्या काळात उत्तम यश मिळावं, सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी अधिक गतीनं, अधिक वेगानं या चळवळीकडून कार्य घडावं आणि या समाजाला एक प्रसन्न, एक निर्मळ, निरामय अशा प्रकारचं जीवन प्राप्त होण्यासाठी आपण शक्य तितकं काम करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीबरोबर शेवटच्या श्वासात.
आम्ही स्टेजवर गेलोच नाही, आम्ही स्टेजवर गेलोच नाही आणि आम्हाला बोलवलंही नाही. बोटाच्या इशाऱ्याने आमची पायरी आम्हाला दाखवून दिली. आम्ही तिथंच बसलो, आम्ही तिथंच बसलो, आम्हाला शाबासकी मिळाली. आम्ही तिथंच बसलो, आम्हाला शाबासकी मिळाली. आणि ते स्टेजवर उभे राहून आमचे दुःख आम्हाला सांगत राहिले. आणि ते स्टेजवर उभे राहून आमचे दुःख आम्हाला सांगत राहिले. आमचे दुःख आमचेच राहिले, कधीच त्यांचे झाले नाही. आमची शंका आम्ही कुजबुजलो, ते कान टवकारून ऐकत राहिले. आमची शंका आम्ही कुजबुजलो, ते कान टवकारून ऐकत राहिले. आणि सुस्कारा भरला, आणि एक सुस्कारा भरला आणि आमचेच कान धरून आम्हाला दम भरला, माफी मागा नाहीतर टिंब.
सत्य सर्वांचे आदि घर, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बागोर, आहे सत्याचा बागोर, काळी भंडाचा तो नीर, काळी भंडाचा तो सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर.
मनापासून आभार. विद्रोहीशी माझे रक्ताचं नसलं तरी वैचारिक हे फार जवळीकचं नातं, म्हणून मी स्वतःच स्वतःला विद्रोही म्हणून घ्यायला सुरुवात केली.
काळ ज्योती अंधाराचा काळ र, मुक्तीचं आभाळ ज्योती, मुक्तीचं आभाळ, मुक्तीचं आभाळ ज्योती, मुक्तीचं आभाळ. पिरमाची फुलमाळ, हे पिरमाची फुलमाळ ज्योती, पिरमाची फुलमाळ र. मागे शिवा काळ ज्योती, मागे शिवा काळ, मागे शिवा काळ ज्योती, मागे शिवा काळ. भले भले.
बुद्धापर्यंत गेलो, महावीरांच्या पर्यंत गेलो आणि आम्ही आमची सांस्कृतिक एक रेषा, जी आमची मुळं आहेत, ती मुळं घट्ट मातीत रोवण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते गेल्या 20-22 वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून केलेले आहेत.
सांस्कृतिक चळवळीचा अभ्यासवीरांचा. संघर्षात विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सांस्कृतिक राजकारणात काय मूल्य दिले, काय व्यवहार घडवला, कुठला संघर्ष उभा केला की ज्या संघर्षाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवे आयाम उभे राहिले, नवी सर्जनशीलता उभी राहिली, नवं साहित्य उभं राहिलं, नवा विचार उभा.
घडी शिवली कुणी न बाई माझी, गोधडी शिवली कुणी न बाई माझी, गोधडी शिवली कुणी. आणलया धुडपा निरुती माईन, नव्या जगाची झाली सुईन. कुणी शिवली आहे गोधडी? धुडप निरुती माईन आणले. विणलाया धागा बळीराजान, सांख्यान अन लोकायतान, मारिला टाका चार्वाकान, बहु आनंद केला श्रमणान, महावीरान बहुजनांना हा शिवले काठ बुद्धानी. या गोधडीला शिवले काठ बुद्धानी तथागतानी गोधडी झाली शिवनी. हा गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. हे गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. गोधडी झाली शिवनी बाई माझी गोधडी झाली शिवनी. हातरली गोधडी ती राजा अशोकान. हा हातरली गोधडी ती राजा अशोकान. धम्म कीर्तीनान अश्वघोषान घडी बसविली दिग्नागान. पांघरली ती युगायुगान, पांघरली युगायुगानी बाई माझी गोधडी झाली जुनी. हे धून आला कुणी बाई माझी गोधडी झाली जुनी. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी चालवत आणली आपण. आता गोधडी कुणी शिवली बघा, कुठली? आणि आलूत बलूत त्यांचं बाळूत गोधडी गोधडी शिवली. आलूत बलूत त्यांचं बाळूत गोधडी गोधडी शिवली. आणि राजा शिवाजी महाराजान स्वराज्यात वबली शहाजी जिजाऊ माया माया आम्हाला पावली. हा अन झापलं धनी संभाजीन बाजी प्राणाची लावली. गोधडीची उभही उभ उभ सह्याद्रीला दावली. गोधडीची उभही उभ उभ सह्याद्रीला दावली. गोधडी धुतली ज्योतिबान आणि धुतली त्या लहूजीन, गोधडी धुतली ज्योतिबान, आणि धुतली त्या लहूजीन, आणि धुतली त्या सावित्री माईन, फातिमा बिन घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली शाहूराजानी, आणि धुतली त्या पेरियारानी, गाडगे बाबांनी अन कर्मवीरानी, हे बाबासाहेबान, हे बाबासाहेबान, हे बाबासाहेबान घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. हा धुना कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. धुना कुणी, बाई माझी गोधडी झाली. गोधडी धुतली बंडकरांनी, हे उमाजी नायकांनी, बिरसा मुंडानी, गुलाब महाराजांनी, राघोजी भांगरेनी, भगतसिंगानी, गांधी बाबांनी, अन क्रांतीवीरांनी घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. ए धुना कुणी, बाई माझी गोधडी झाली जुनी. गोधडी धुतली नाना पाटलांनी, अण्णा भाऊनी अन अमर शेखानी. गोधडी धुतली नाना पाटलांनी, अण्णा भाऊनी अन अमर शेखानी, वामनदादानी, भीमराव कर्डकानी, शरद पाटलांनी अन गेलं ताईनी. शरद पाटलांनी अन गेलं ताईनी. या विद्रोहीन, या या विद्रोहीन, या या विद्रोहीन घातलं पाणी, बाई माझी गोधडी झाली जुनी, ए धुवून आणा कुणी, माझी गोधडी झाली जुनी, आला धुवून आणा कुणी, माझी गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी, गोधडी झाली जुनी.